किचनमध्ये आज मी तुम्हाला दाखवणार आहे केळ्याची koshimbir. तर आपण घेतली आहे केळी, मग त्याच्यामध्ये घालायचं आहे मीठ आणि मिरची चुरडून घ्यायची आहे. त्याच्यावर घालायचं आहे त्याच्यावर घालायची थोडीशी साखर आणि नंतर घालायचं आहे गोड दही. दही आपल्याला आवडेल तसं कमी जास्त घालायचं आहे. आणि वरून घालायचं आहे ओलं खोबरं आणि वरून द्यायची आहे तूप जिऱ्याची छान फोडणी. झाली आपली झटपट उपासाची koshimbir.